नवीन ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी लेखी परीक्षेपासून ते वाहन चालवण्याची चाचणी द्यावी लागते. या प्रक्रियेत नागरिकांचा बराच वेळ जातो. मात्र आता वाहन चालकांना लायसन्ससाठी फार प्रतीक्षा करावी लागणार नाही. तसंच RTO कार्यालयात जाण्याची गरजही पडणार नाही. यापुढं काही अधिकृत खाजगी संस्थाही ड्रायव्हिंगची चाचणी घेऊन संबंधित उमेदवाराला ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकतील. 1 जूनपासून हा नवीन नियम लागू होणार आहे.
रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं ड्रायव्हिंग लायसन्सबाबतच्या नियमात मोठे बदल केले आहेत. हे नियम 1 जूनपासून लागू होणार आहेत. त्यानुसार दुचाकी किंवा चारचाकीचं नवीन लायसन्स हवं असेल तर RTO कार्यालयात जाण्याची गरजच नाही. यापुढे शासनाच्या काही अधिकृत खासगी संस्थाही ड्रायव्हिंगची चाचणी घेऊन इच्छुकांना लायसन्स देऊ शकतील. अर्थात या प्रक्रियेसाठी एक सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी त्या संस्थेत उपस्थित राहणार आहे. त्यासाठी खासगी दुचाकी प्रशिक्षण केंद्राकडे किमान 1 एकर जागा असावी लागेल, तर चारचाकी गाडी चालवण्याचं प्रशिक्षण देणाऱ्या केंद्राकडे 2 एकर जमीन आणि 5 वर्षाचे अनुभवी डिप्लोमाधारक प्रशिक्षक असायला हवेत. त्यामुळे आता RTO कार्यालयात न जाता वाहन चालवण्याचा परवाना मिळू शकतो. दुसरीकडे नव्या नियमानुसार वेग मर्यादेपेक्षा अधिक वेगानं गाडी चालवणाऱ्या चालकाला 1 ते 2 हजार रुपये दंड आणि अल्पवयीन व्यक्ती वाहन चालवताना पकडल्यास त्याला 25,000 रुपये दंड भरावा लागेल. तसंच ज्या व्यक्तीचं वाहन आहे त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स रद्द केलं जाईल. त्यामुळं 1 जून नंतर वाहतुकीचे नियम मोडणं परवडणारं नाही.